आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने आशा सेविकांच्या मानधनामध्ये भरघोस वाढ केलेली आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आशा सेविकांच्या मानधनामध्ये भरीव 5,000 रुपयांची वाढ राज्य सरकारने आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर केलेली आहे. राज्यातील आशा स्वयंसेविका यांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या 5,000 रुपयांची वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीतील वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली 200 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच 961 कोटीच्या वार्षिक खर्चाला राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. तर आशा स्वयंसेविका यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आशा सेविकांच्या मानधनामध्ये राज्य सरकारने भरीव 5,000 रुपयाची वाढ केलेली आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.